नमस्कार, SUKHI JEEVAN या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आपले गणपती बाप्पा लवकरच आपल्या घरामध्ये येणार आहेत, म्हणजे गणपती बाप्पांचं 27 ऑगस्टला आगमन होणार आहे. तर त्यापूर्वी आपण आपल्या घरातील साफसफाई करून घ्यायची आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांचं अगदी थाटामाटात असं स्वागत करायचं आहे. तर गणपती बाप्पांना घेताना आपण कोणत्या काळजी घेतल्या पाहिजे, त्याचबरोबर गणपती बाप्पांची मूर्ती कशी असावी, त्याचबरोबर ज्या काही मला छोट्या मोठ्या गोष्टी माहिती आहेत त्या मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपण आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा बसवणार आहोत, त्यामुळे गणपती बाप्पांची मूर्ती हे 1.5 ते 2 फुटापर्यंत असावी. जास्त मोठी देखील घरामध्ये मूर्ती बसवू नये. एकदा का आपण मोठी मूर्ती बसवली तर त्यापेक्षा छोटी मूर्ती आपल्याला बसवता येत नाही. त्यामुळे 1.5 ते 2 फुटापर्यंत तुम्ही अगदी आरामात आपल्या घरातील मूर्ती बसवू शकता. त्यापेक्षा जास्त मोठी मूर्ती घरामध्ये नसावी. त्याचबरोबर ही जी मूर्ती आहे ती एकदंत असावी, वरदहस्त असावी. त्याचबरोबर डाव्या साईडला जी गणपती बाप्पांची सोंड असते ती डाव्या सोंडेचा गणपती बाप्पा आपण घरामध्ये बसवायचा आहे. उजव्या सोंडेचे जे गणपती बाप्पा असतात ते थोडेसे कडक असतात, त्याचं थोडंसं जास्त प्रमाणामध्ये पाळलं गेलं पाहिजे आपल्याकडून, तरच आपण ते गणपती बाप्पा बसवायचे. अन्यथा आपले डाव्या सोंडेचे गणपती बाप्पा जे आहेत ते म्हणजे घरामध्ये बसवण्यासाठी ते अतिशय योग्य असे आहेत. त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या एका हातामध्ये मोदक आणि एक हात आपला वरती म्हणजे आपल्यावरती आशीर्वाद देण्यासाठी अशा पद्धतीची मूर्ती आपण घ्यायची आहे. आकर्षक अशी मूर्ती घ्यायची आहे. त्याचबरोबर मूर्तीचे जे डोळे आहेत ते अगदी बोलके असायला हवेत, म्हणजे आपण गणपती बाप्पांकडे पाहिल्यानंतर ते गणपती बाप्पा आपल्याकडे पाहतायत असा आपल्याला भास झाला की म्हणजे अगदी जिवंतपणा त्या मूर्तीमध्ये असायला हवा. या पद्धतीची मूर्ती तुम्ही नेहमी निवडताना निवडायची आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांचा जो पितांबर आहे तो पिवळा, केशरी अशा पद्धतीचा असावा. यामुळे आपल्या घरामध्ये अगदी चांगले दिवस येण्यासाठी ही जी मूर्ती आहे ती आपल्याला खूप फायदेशीर ठरत असते. गणपती बाप्पांना घ्यायला जाताना जो कोणी व्यक्ती जाणार आहे म्हणजे जेंट्स लोक, त्यांना टोपी असावी. त्याचबरोबर आपल्यासोबत गणपती बाप्पांसाठी जो गुलाल असतो तो गुलाल घेऊन जायचा. त्याचबरोबर येताना मूर्ती झाकून आणण्यासाठी एक कोरं कापड घेऊन जायचं, म्हणजे एक वस्त्र घेऊन जायचं. त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही गणपती बाप्पांना वाजत गाजत देखील घेऊन येऊ शकता. अगदी टाळ मृदुंग याच्या जयघोषामध्ये आपण आपले गणपती बाप्पा घरी विराजमान करण्यासाठी आणले तर तो दिवस आपल्यासाठी अगदी आनंदमय असतो. तर अशा पद्धतीने आपण गणपती बाप्पांची मूर्ती निवडण्यापासून घरी आणण्यापर्यंत या जर गोष्टी पाळल्या तर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये कोणत्याच गोष्टीची कमी भासणार नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ ही जर माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.